सोशल मीडियावर जे साहित्य येतंय त्याला साहित्य म्हणायचं का, आणि म्हटलं तर त्याला मुख्य प्रवाहामध्ये कशा पद्धतीने आपण हाताळलं पाहिजे किंवा कशा पद्धतीने आणलं पाहिजे, या सगळ्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. ज्या ठिकाणी dombiwali मध्ये हे साहित्य संमेलन भरलं आहे त्या ठिकाणी मी आत्ता आहे आणि या विषयावर बोलायला माझ्यासोबत अनेक तरुण लेखक आहेत, कवी आहेत किंवा marathi भाषेसाठी जे काम करतात अशी सगळी मंडळी आहे. माझ्यासोबत आहे तुषार, हे marathi अभ्यास केंद्रामध्ये मराठीसाठी काम करतात. माझ्यासोबत आहेत भूषण, हे बेसिकली लावणी हा जो विषय आहे त्याबद्दल लिहितात, स्वतः शो सुद्धा करतात. भूषण गोरेगावला राहतात, शहरामध्ये राहून सुद्धा लावणी या कलेविषयी अशा पद्धतीने अभ्यास करणारे भूषण आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत आहे स्मिता. स्मिता जी आहे ती marathi हा विषय जो आहे तो शालेय अभ्यासक्रमामध्ये कशा पद्धतीने विकसित करावा याविषयी काम करते. आपल्यासोबत राकेश आहेत. राकेश साहित्य संमेलनामध्ये जे एक सत्र होणार आहे त्यात सुद्धा सहभागी होणार आहेत. त्यांचे तीन कादंबऱ्या झालेल्या आहेत. पुरोगामी नावाची त्यांची सध्याची कादंबरी ती गाजते आहे. मागे आपल्यासोबत आहे अमोल. अमोल हा स्वतः गझलकार आहे. त्याचबरोबर तो marathi विकास मंडळ जे आहे त्यावर त्यामध्ये सुद्धा काम करतो. आणि मागे जो बसलेला आहे तो आहे क्षितिज. क्षितिज हा बेसिकली इंजिनियर स्टुडंट आहे, आता तो जॉब करतो आहे, पण सोशल मीडियावर तो बऱ्यापैकी ॲक्टिव्ह असतो आणि वेगवेगळ्या पद्धतीचं लिखाण, मग ते भाषा नवीन असेल, माध्यम नवीन असेल, अशा पद्धतीची ही सगळी वेगवेगळे आपण जॉनर म्हणू शकतो अशा पद्धतीची ही सगळी तरुण मंडळी आहे. सुरुवातीला सोशल मीडिया या विषयावर आपण चर्चा करणार आहोतच, पण सुरुवातीला आपण जाऊया साहित्य संमेलन, साहित्य आणि तरुण यांच्यामध्ये काय एक नातं आहे. मी सुरुवातीला तुझ्याकडे येणार आहे तुषार, काय सांगशील की का तुला साहित्य संमेलनाला यावं लागतं? आज अशी परिस्थिती आहे का की तरुणांना साहित्य संमेलनामध्ये यावंसं वाटतं?
यातनं मला असं दिसलं की जेव्हा जेव्हा मी परिसंवादातल्या चर्चा ऐकल्या आहेत किंवा भाषणं ऐकली आहेत, त्यातनं मग याचा संबंध जर साहित्याशी आणि भाषा विकासाशी जोडला जातोय, किमान भाषणांमध्ये तरी, किमान चर्चासत्रांमध्ये तरी, तर त्याचं नंतर काही घडतं का? तशा पद्धतीनं आपण इथनं काही माणसं जोडून घेऊ शकतो का? यासाठी मला ही संमेलनं महत्वाची वाटतात.
बरोबर, माणसं जोडण्यासाठी तुला हे संमेलन महत्त्वाचं वाटतं. भूषण, मी तुझ्याकडे येणार आहे. तू राहणारा एकतर शहरी भागातला मुलगा, तुझा विषय आहे लावणी, या सगळ्या विषयावर तू काम करतो, लिहितोस आणि प्रत्यक्षात काम पण करतो. म्हणजे मुळात आपल्याकडे काम करणारे आणि लिहिणारे हे दोन वेगवेगळे गट पाहायला मिळतात. तू करतोस पण आणि लिहितोस पण, तर तुला तू साहित्य संमेलनाकडे कसं पाहतो? तू जो वलय, तुला जे वर्तुळ अपेक्षित आहे, तुझ्या वर्तुळात काम करतो, त्याचं रिफ्लेक्शन, परावर्तन तुला कुठे इथे दिसतं?
मला छान वाटतंय, पण हे नक्की काय होतं किंवा ह्याचं फलित काय? माझ-, माझी स्वतःची थिएटर कंपनी पण आहे आणि आम्ही नाटकं वेगवेगळी करत असतो, नाट्यविषयक उपक्रम करत असतो. तर त्या दृष्टीने मला महत्वाचं वाटतंय की एवढ्या मोठ्या प्रमाणावरच्या ह्या संमेलनात, अ, मी आज येतोय, तर जे होईल ते ह्याच्यानंतर होईल.
बरोबर आहे. तू एक नवीन आशा घेऊन आलेला आहे, नवीन सुरुवात आहे असं आपल्याला भूषण सांगतो आहे.
त्यामुळे माझी प्रतिक्रिया मी हो, हो, हो.
मी तुझ्याकडे येणार आहे. साहित्य संमेलन याकडे तू कसं पाहतेस, तुला काय यावंसं वाटतं?
अ, म्हणजे माझं देखील हे पहिलंच साहित्य संमेलन आहे जे मी अटेंड करणार आहे. अ, पण साहित्य संमेलनाकडे माझा कल अ, माझे जे काही साहित्यिक मित्र आहेत जे अ, जोडले गेले आहेत त्यांच्यामुळे मला इथे यावंसं वाटलं किंवा इथे ज्या गोष्टी होतात त्या समजून घेण्याचा प्रयत्न अ, या साहित्य संमेलनामधून मी करणार आहे.
चला मी क्षितिजकडे जाणार आहे. क्षितिज, खरं पाहायला गेला तर साहित्य म्हणजे साहित्यिक किंवा तरुण साहित्यिक या प्रकारामध्ये तू मोडत नाही आहेस, तरी सुद्धा तुला साहित्य संमेलनाला काय यावंसं वाटतं? तू ज्या वर्तुळात वावरतो, सगळ्या इंजिनियर्स तुमचे, मग ते शहरातले असतील, ग्रामीण भागातले असतील, पण काम करत आहात, त्यां ते कसं पाहतात साहित्य संमेलनाकडे?
अ, तुमच्या बोलण्यातच म्हणजे असं एक अ, हे जाणवलं की इंजिनियर्स आणि साहित्य म्हणजे हे खरं वेगळं वेगळं आहे. तर हे खरं नसायला हवं, कारण साहित्य म्हणजे आपण जे कोणतं आपलं रोजचं जगणं जगतोय त्याचंच प्रतिबिंब असायला हवं साहित्याचं. पण हे आत्ता दिसत नाहीये. म्हणजे जर आपण बघितलं की साहित्य संमेलनात येणारे जी लोकं आहेत ती नेहमीच म्हणजे नेहमीचे वाचक आणि नेहमीचेच लोकं आहेत तीच येतात. म्हणजे फक्त साहित्य रसिकांचं संमेलन आणि साहित्यिकांचं संमेलन एवढंच आहे. तर माझं असं कल असतो की मी जसं वाचतो पुस्तकं तशी इतर लोकंसुद्धा यावी तिकडे. आता साहित्य संमेलनाचं बातम्या वगैरे भरपूर येतात, त्या निदान त्या वाचून लोकं येतील आणि मग पुस्तकं वाचनाकडे वळतील.
बरोबर आहे. तुझं म्हणणं असं आहे की फक्त साहित्य लिहितात म्हणजे ज्याला आपण रूढ अर्थाने साहित्य लेखन म्हणतो, ज्याच्यावर आपण दुसरा जो आपला भाग असणार आहे त्यामध्ये आपण चर्चा करणार आहोत. मी राकेश यांच्याकडे येणार आहे. राकेश, तुम्ही साहित्य संमेलनाच्या एका सत्रामध्ये भाग घेत आहेत. तर राकेश यांच्या तीन कादंबऱ्या झालेल्या आहेत. राकेश, काय सांगाल, आत्ताचं जे साहित्य संमेलन आहे ह्या सगळ्यांनी आपली मतं मांडली, त्यात काही बदल व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
मला नेहमी वाटतं की साहित्य संमेलनांना जर आपण एक वर्कशॉपचं स्वरूप जर देऊ शकलो कार्यशाळेचं, तर येणारे तरुण पिढी आणि जे जुने जाणते लेखक आहेत यांच्यामधला सुसंवाद वाढेल आणि ती गोष्ट नव्या पिढीशी सुसंवाद प्रस्थापित होण्याचं हे अत्यंत महत्त्वाचं माध्यम असू शकतं. या दृष्टीने जर विचार झाला तर ही अत्यंत प्रभावी होतील असं मला वाटतं.
राकेश, खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडलेला आहे की साहित्य संमेलन केवळ चर्चासत्र न व्हायला पाहिजे, तर ह्याचं कार्यशाळेमध्ये रूपांतर व्हायला पाहिजे. याबद्दल सुद्धा आपण बोलणार आहोत. मी अमोलकडे येईल. अमोल एक गझलकार आहे. अमोल, कसं तू पाहतो, म्हणजे साहित्यामध्ये गद्यपद्य हे दोन्ही भाग येतात, त्यामुळे तू इथे असणं तितकंच महत्त्वाचं आहे. काय सांगशील, तू कसं पाहतो साहित्य संमेलन?
मला असं वाटतं की साहित्य संमेलन हे जे आहे, आता यात मी आज चळवळीच्या रीतीने बघतोय, कारण एका साईडला खरं तर उत्सव आणि दिवाळी म्हणून आपण वर्षातून एकदा साहित्य संमेलन करतो, पण खरं तर या सगळ्यामध्ये marathi शाळांचं प्रमाण कमी होतं एका साईडला, एका साईडला marathi भाषेचं जे तो marathi भाषेचा टक्का कमी होतोय बोलण्याचा, आणि हे सगळं चालू असताना कार्यकर्ता कसा जोडला जाईल, म्हणजे आम्ही कशासाठी मराठीसाठी नावाचा आम्ही एक उपक्रम करतोय ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त तरुण एकत्र येऊन आम्ही काहीतरी marathi भाषेसाठी काय करू शकतो.
अगदी मला अमोल हाच प्रश्न विचारायचा आहे तुला की तू वैयक्तिक पातळीवर किंवा एक ग्रुप म्हणून काम करतोय marathi भाषा एक चळवळ व्हावी म्हणून, पण साहित्य संमेलनाचाच हा भाग का होऊ शकत नाही? जे मुख्य साहित्य संमेलन म्हणून रूढ अर्थाने ज्याच्याकडे पाहायला जातं त्याचाच हा भाग का होऊ शकत नाही? तुला वाटतं की सध्याची जी रचना आहे त्याच्यामध्ये बदल व्हायला पाहिजे?
हो, नक्कीच बदल व्हायला पाहिजे. कारण काय होतं की आता साहित्य संमेलनामध्ये एक असं जर आपण प्रत्येक वेळी बघायला गेलं तर ती ती कमिटी असते आणि वीस ते तीस टक्के खरंच त्या लेवलचं साहित्यिक असं असं आपण म्हणूया. त्याच्यानंतर जो काही बास असतो तो तिकडची काही ठराविक माणसं वगैरे असं सगळं असतं. आणि मग त्याच्यातून काय होतं की बाबा ह्याच्यातून मग विद्रोही साहित्य संमेलन, मग ते विद्रोहीवाल्यांमध्ये अजून फूट पडली की अजून विद्रोही विद्रोही साहित्य संमेलन, ही जी फाटाफूट झालेली आहे खरं तर आज मराठीचा ऱ्हास होताना आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काहीतरी करणं गरजेचं आहे. आणि अशा वेळी ही फाटाफूट न होता एकत्र येऊन चांगल्या रीतीने अजून कशी याला कलाटणी मिळेल इकडे आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं.
या सगळ्यांशी बोललो, आत्ता का त्यांना यावंसं वाटतं, त्यांचा सगळ्यांचा जो धागा आहे ते म्हणजे की साहित्यप्रेमी व्यक्ती जोडले जातात, हा एक त्यातला मुख्य मुद्दा होता. आणि दुसरी गोष्ट, यात बदल व्हायला पाहिजे, याला कार्यशाळेचं स्वरूप आलं पाहिजे, असं या सगळ्यांच्या बोलण्यातून आलंय. दुसऱ्या भागात आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे सोशल मीडिया याला साहित्य म्हणून पाहावं का, ते मेन स्ट्रीममध्ये कसं येईल, हा अतिशय तरुणांचा आवडता आणि जवळचा विषय. भेटूयात ब्रेकनंतर. ब्रेकनंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. रोज नव्याने साहित्याची निर्मिती आजच्या घडीला कुठे होत असेल तर माझं म्हणणं आहे ते सोशल मीडियावर. इतके मेसेजेस, पोस्ट आपण दिवसभरामध्ये वाचत असतो, मग ते राजकीय असतील, मनोरंजन या विषयासंबंधात असतील, सामाजिक असतील किंवा वैयक्तिक आयुष्यातील असतील, रोज नव्याने साहित्य निर्मिती होते. त्याच्यामध्ये कल्पकता असते, त्याच्यामध्ये विनोद असतो, त्याच्यामध्ये गांभीर्य असतं. हे सगळं आपल्याला सोशल मीडियावर वाचायला मिळतं. पण याला साहित्य म्हणून आपण पाहतो का? हे एक प्रकारचं साहित्यच नाही का? हा एक नवीन विचार येऊ घातलेला आहे. याचबद्दल चर्चा करणार आहोत आपण या सगळ्यांशी. जीवनामध्ये सोशल मीडियावर किती पद्धतीचं लेखन केलं जातं, तुला काय वाटतं याविषयी?
तसं बघायला गेलं तर हे ब- मला बरं वाटतं सांगायला, कारण मी फेसबुकवरचा मोठा वाचक आहे आणि मला असं दिसतं की आपण फळ्यावरती सुविचार बघितलेत, पण आपण चित्रांच्या स्वरूपातले काही संदेश शेअर करतो तिथे आणि बऱ्याच प्रमाणात शेअर होतात जे आपण सामान्यतः नाही बोलू शकत, विनोद शेअर होतात. त्या दृष्टीनं आता पलीकडचं बघितलं तर फेसबुक किंवा व्हॉट्सअप ही एक प्रकारची रोजनिशी झाली. म्हणजे काही लोक डायऱ्या लिहायचे, पण आता ते फेसबुकवरती टाकतात की माझ्या जीवनात रोज काही घडलं. लोक अनुभव मांडतात, लोक प्रवास वर्णनं मांडतात. एका प्रकारे फेसबुक किंवा समाज माध्यमांनी सगळ्यांना लिहितं केलंय. आता याला साहित्य म्हणायचं की नाही हा वाद असेल, पण त्यात एक मोठा सल्ला काल आपल्याला विष्णू खरे सरांनीच दिला त्यांच्या भाषणात, जे लिहिलं जातं त्याला साहित्य म्हणा आणि त्याचा आपल्याला प्रत्यय समाज माध्यमांवरती येतोय. म्हणजे रोजनिशी लिहिणं आणि तुमचे अनुभव मांडणं, तुमचं प्रवास वर्णन लिहिणं ही काही छोटी गोष्ट नाही. आतापर्यंत आपण ती छापील स्वरूपात वाचली, आता आपण ती सहजरित्या फेसबुकवरती वाचू शकतो, व्हॉट्सअपवरती वाचू शकतो, त्यावरती प्रतिक्रिया देऊ शकतो आणि त्यातनं इतरांना पण प्रेरणा मिळते. प्रत्येकाला लिहितं केलं जातंय, ही समाज माध्यमांची मोठी ताकद आहे असं मला वाटतं.
अगदी अगदी तू खूप महत्त्वाचे मुद्दे मांडले. त्यातला एक मुद्दा आपल्या मित्राने जो मांडला ते म्हणजे जे लिहिलं जातं ते साहित्य, त्यामुळे हा वाद नसावा की याला साहित्य म्हणावा का. आणि अजून एक मोठी गोष्ट तो म्हणाला, जे आपल्यासारखे साधे तरुण असतात की मी फेसबुकचा मोठा वाचक आहे, म्हणजे आजपर्यंत असं म्हटलं जातं की मी अमुक एक साहित्यिकाचा मोठा वाचक आहे, मी राजकीय लेखनाचा मोठा वाचक आहे, पण फेसबुकचा मोठा वाचक आहे हा बदलता प्रवाह आहे. मी भूषणकडे येणार आहे. भूषण, तुझा विषयच वेगळा आहे, लोककला लोकसंगीत हा तुझा विषय जो आपल्या रोजच्या भाषेतला असतो, तू कसं पाहतो या सोशल मीडियाकडे?
सोशल मीडियामध्ये आत्ता तुषार जे बोलला की जे लिहिलं जातं ते साहित्य, त्याच्या पुढे जाऊन मी असं अजून एक म्हणेन की साहित्याचा मूळ हेतू किंवा त्याचा एक जो बेस असतो तो कम्युनिकेशन किंवा संवाद हा असतो. म्हणजे मी नुसतं डायरी लिहितो ते माझ्यापुरतं झालं, मग त्याला आपण साहित्य म्हणू शकणार नाही कारण ती कोणीच वाचणार नाही. पण जे मी कथा लिहिली किंवा कादंबरी लिहिली, कविता लिहिली किंवा फेसबुकवर एखादी पोस्ट टाकली तर ती ते साहित्य होऊनच जातं, कारण त्याच्याकडे अनेक. तर त्या दृष्टीने मला वाटतं की सोशल मीडिया हे तर फारच मोठं साहित्याचं व्यासपीठ आहे. आता त्या साहित्याचा दर्जा कसा आहे हा त्याच्या पुढचा प्रश्न येतो.
मी आता राकेश यांच्याकडे जाणार आहे, कारण ते साहित्य संमेलनामध्ये सहभागी असतात. उत्तम कांबळे ज्यावेळेला साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते तेव्हा ते आपल्या भाषणामध्ये असं म्हणाले होते की एस एम एसच्या चाळीस शब्दांच्या भाषेमध्ये आता साहित्यिकांना बोलता आलं पाहिजे. तुम्ही कसं पाहता साहित्याकडे, कसं पाहता सोशल मीडियाच्या भाषेकडे?
पूर्वी बघा जसं ग्रामीण भागातल्या स्त्रिया होत्या त्या ओव्या म्हणायच्या आणि ते त्यांचं त्यांच्या पद्धतीची एक अभिव्यक्ती होती आणि ती गरज पण होती, त्यांच्या कष्टाचा तो एक हुंकार होता. मध्यंतरी काय झालं, जे माध्यमं आली ही माध्यमांचं मालक किंवा त्यांचे संपादक हे कोणीतरी असायचे आणि ती एक सेन्सॉरशिप होती आणि ती सेन्सॉरशिप तुमची जी अभिव्यक्ती असायची ती त्यांना जर वाटली त्यांच्या दृष्टीने त्यांच्या भूमिकेच्या दृष्टीने योग्य तर ते प्रका दाखवायचे. आता तसं राहिलेलं नाही. आता हे जे माध्यम नवीन आलेले आहेत हे खऱ्या अर्थाने जसं पूर्वी साहित्य लोकसाहित्य होतं, त्यामुळे मी ब्लॉग या सगळ्या सोशल मीडियांकडे एक लोकसाहित्य म्हणून बघतो.
तुम्ही सोशल मीडियाकडे एक लोकसाहित्य म्हणून पाहता,
हो, तर आणि याच्यामध्ये सगळे लोकसाहित्य जे जे काही होतं ते सगळे प्रकार याच्यामध्ये आहेत. अगदी ब्लॉगवर रेसिपी लिहिणाऱ्यांपासून तर अत्यंत उत्कृष्ट दर्जाची कथा, कविता, कादंबरी, ओव्या सगळं काही येत असतं. त्याच्यामुळे हे खऱ्या अर्थाने ते प्रायमरी स्वरूपातलं असेल, त्यात अजून खऱ्या अर्थाने डेव्हलपमेंट व्हायची आहे आणि ती होईल. जसजसं त्याच्यातली साक्षरता आपली वाढत जाईल त्या त्या पद्धतीने ते डेव्हलप होईल आणि मला वाटतं की पुढील काळात ते अत्यंत चांगल्या पद्धतीने रूढ होईल असं मला वाटतं.
म्हणजे प्रस्थापित व्यवस्था सोशल मीडियाने मोडीत काढली असं तुम्ही म्हणताय,
हो हो, नक्कीच मोडीत काढली किंवा आज
आणि तुम्ही असंही म्हणता की सोशल मीडियाकडे तुम्ही लोकभाषा म्हणून पाहता.
होय होय आणि आज जरी मोडीत निघालं नसेल, तो निकाल लागलेला नसेल, पण ती एक समांतर पर्यायी व्यवस्था म्हणून उभी राहिली आणि ही आणि त्याचा मालक कोणी नाही तर आपण आहोत. आपल्याला उत्स्फूर्तपणे व्यक्त व्हावं असं वाटलं. आज साहित्य संमेलन भरतंय, पूर्वी तुमचा आवाज कोणी ऐकत नव्हतं, आज तुम्हाला तुमचं स्वतःचं व्यासपीठ आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्ही कल्पना करू शकत नाही, तुम्ही जी कविता कथा लिहिली ती कुठल्या बेटावर ती वाचली जाऊ शकते याची कल्पना नसते तुमच्या.
अगदी. राकेश हे maharashtra तल्या ग्रामीण भागातले आहेत, अतिशय महत्त्वाचे त्यांनी मुद्दे मांडलेले आहेत. पहिलं म्हणजे प्रस्थापिताच्या विरोधात एक समांतर व्यासपीठ, ह्या समांतर मंच आपण ज्याला म्हणू ते सोशल मीडियाने दिलंय, याला तुम्ही लोक लोक व्या लोकांचं व्यासपीठ म्हणता आहेत. त्याचबरोबर ते म्हणतात की कुठे वाचलं जाऊ शकतं, म्हणजे आत्ता सोशल मीडिया हे ग्लोबल व्हिलेजप्रमाणे ग्लोबल माध्यम झालेलं आहे का, याच्यावर आपण दुसऱ्या चर्चेत सत चर्चा करणार आहोत. पण त्यापूर्वी मी जाणार आहे स्मिताकडे. स्मिता, जे साहित्यिक नाव साहित्यिक असा एक वर्ग असतो त्याच्यामधून काही असाही एक सूर येतो की सोशल मीडियावरच्या चर्चा ह्या उथळ असतात, त्याला काही अर्थ नसतो, कोणी सोशल मीडियावर काही लिहितो. तू कसं पाहते याच्याकडे?
अ, नाही, मला असं वाटतं की अ, वेगवेगळे अँगल असतात प्रत्येकाचे बघण्याचे. कारण आज सोशल मीडियावरती एवढे अ, म्हणजे जास्ती प्रमाणात तरुण आहेत जे लिहितात, उत्स्फूर्तपणे लिहितात आणि वेगवेगळ्या विषयांवरती लिहितात. म्हणजे व्हॉट्सॲपवर बघायला गेला तर अ, एक गोलपिठा नावाचा अ, काव्य स- काव्यकट्टा आहे, त्याच्यावरती अनेक नवीन म्हणजे अगदी आठवी नववीचे विद्या विद्यार्थीसुद्धा लिहू लागले आहेत. आणि त्यांचा जर अ, कविता बघितल्या तर म्हणजे अक्षरशः अ, बोलतात की हलवून देणाऱ्या असतात, अशा पद्धतीने आहेत. मग फेसबुकवरती जे जसे वाचक आहेत तसे लिहिणारे सुद्धा आहेत. आणि मला वाटतं की जे लिहितात अ, म्हणजे जी वेगवेगळी लोकं लिहितात त्यांना आपल्याला पुढे आणलं पाहिजे. म्हणजे जे प्रकाशन आहेत, म्हणजे असं वैभव छाया असेल, नवता प्रकाशनांनी त्यांना संधी दिली आणि त्यांचं म्हणजे त्यांचं काव्य कळालं.
अगदी, म्हणजे तुम्ही ज्या वेळेला या सोशल मीडियावर व्यक्त होता तुम्ही प्रकाशन प्रकाशक स्वतःहून तुमच्याकडे येतात असं?
येतात. हो, कविता महाजन ताई आपल्या ब्लॉगवरती अशा कवयित्रींना शोधून जे लिहितात त्यांना शोधून त्यांना ॲड करतात, त्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न करतात. तर अशा प्रकारचा जो चेंज आहे तो झाला पाहिजे. म्हणजे ही जी नवीन मंडळी लिहित आहेत त्यांना देखील थोडंसं वाव मिळेल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं फेसबुक आणि सोशल मीडिया.
अगदी अगदी महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहेस तू. काही लोकांचा असा सूर असतो की सोशल मीडियावरच्या चर्चा उथळ असतात, अर्थहीन असतात. तुझं काय म्हणणं आहे?
चर्चा उथळ असतात वगैरे हे मान्य आहेत, कारण की तिकडे लिहिणारे बरेच लोक आहेत आणि फक्त सोशल मीडिया नाही, जर आपण तसं म्हटलं तर प्रकाशित होणारे पुस्तकं पण उथळ असू शकतात हे स सर्वांनाच माहिती आहे. फेसबुक आणि या सोशल मीडियाकडे आपण एक समन्वयक म्हणून पण म्हणू शकतो. म्हणजे माझे असे बरेच मित्र आहेत marathi माध्यमात शिकलेले वगैरे की जे पुस्तकं कधी वाचत नव्हते, पण सोशल मीडियामध्ये म्हणजे वेगवेगळ्या कविता वाचून किंवा लघुकथा किंवा कोणाची प्रवास वर्णनं वाचून ते जास्त म्हणजे वाचायला लागले जास्त. नंतर वेगवेगळ्या लेखकांशी त्यांनी म्हणजे फ्रेंड रिक्वेस्ट लेखकांना पाठवून आणि मग त्यांची पुस्तकं वाचली आणि मग ते वाचनाकडे वळले.
अगदी
तिकडून मुख्य साहित्याकडे म्हणजे असे वळणारे पण.
वळलेले आहेत. क्षितिजने अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे. ही चर्चा उथळ आहे किंवा अर्थहीन आहे ही चर्चा सोडा, पण लोक त्यांना लोकांना एक मंच मिळतोय जिथे ते व्यक्त होऊ शकतात. त्यानंतर तुम्ही पुढची चर्चा करा असं क्षितिज म्हणतोय. एकूणच खरं पाहिलं तर अवेलेबिलिटी हे यातलं एक मुद्दा आहे. याचबरोबर आणखी काही सोशल मीडियाबद्दल अनेक मुद्दे आहेत, त्याच्याबद्दल सुद्धा आपण चर्चा करणार आहोत, ते म्हणजे पुढच्या सेगमेंटमध्ये. भेटूयात एका ब्रेकनंतर. सोशल मीडियावरच्या साहित्याची ही सगळी चर्चा सुरू होती. आपल्याकडे वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले हे सगळे तरुण लोक आहेत. तर राकेश, मी तुमच्याकडे येणार आहे. सिक्स वर्ड स्टोरी नावाचं एक अर्नेस्ट हमिंगवे यांचे एक, त्यांनी सगळ्यात कमी शब्दात त्यांची गोष्ट मांडली होती. एक चर्चा झालेली की सगळ्यात कमी शब्दात कोण लिहून दाखवतं. तर सोशल मीडिया सुद्धा अशा पद्धतीचं एक माध्यम आहे जिथे कमीत कमी शब्दात, म्हणजे ट्विटरसारखं माध्यम असेल, तुम्हाला काही शब्दांमध्ये तिथे लिहायचं आहे. या सगळ्या बदलाकडे तुम्ही कसं पाहता?
खरं तर हा बदल म्हणजे सकारात्मक या अर्थानेच आपण पाहिलं पाहिजे. आणि आपली अभिवे आत्ता कसं आहे, लोकांचं जे राहणीमान आहे, जीवनशैली ही प्रचंड वेगाने बदलते, वेगाने ती पुढे जाते आणि अशा वेळेस लोकांना धावण्याच्या जगात जेवढ्या कमीत कमी वेळात आपण अर्थपूर्ण असं काही देऊ तेवढं ते लोकांना हवंय आणि लोक ते त्या दृष्टीने साहित्यिकांकडे पाहत असतात. आपल्याकडे सादत हसन मंटो यांचं अत्यंत चांगलं उदाहरण आहे की ज्यांनी अत्यंत कमी शब्दामध्ये अत्यंत ताकदीची मानवी कारुण्याला हात घालणारी अशी कथा लिहिली आणि लोकांना तशी कथा, तशी कविता, तसा काहीतरी मेसेज जो कलात्मक असेल, तो परिपूर्ण असेल असा हवा आहे आणि लोक त्या दृष्टीने शोधत असतात. आणि त्याच्यामुळे आता तुम्ही जे उदाहरण सांगितलं तर अशा प्रयोगांची निश्चितपणाने आवश्यकता आहे असं मला वाटतं. कारण की
राकेश, मी तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारणार आहे. तुम्हाला ग्रामीण भागाचं ग्रामीण भागात तुम्ही वावरलेला आहात, तुम्ही तिथल्या लोकांशी बोलता, काय त्या तिथल्या तरुणांचं म्हणणं आहे? कारण तुम्ही आता जर ग्लोबल विलेज जी कॉन्सेप्ट आहे तसं सोशल मीडिया हे ग्लोबल लायब्ररी झालेली आहे आणि एक ग्लोबल पुस्तक झालेलं आहे. तुम्ही पाहिजे तेव्हा तिथे लिहू शकता, जगातल्या कुठल्याही ठिकाणचं लिखाण तुम्हाला त्या ठिकाणी वाचायला मिळतं. ह्याचा कसं ग्रामीण भागामध्ये फायदा झालेला आहे? जे प्रस्थापित व्यवस्था होती किंवा जे काही नियम होते त्याला कसा ह्या सगळ्यांनी तडा दिलेला आहे?
तसं पाहिलं तर जे स्क्रीनचं माध्यम आहे, सोशल मीडियाचं माध्यम आहे, तिथं हा मुद्दाच नाही आहे कोण ग्रामीण आहे कोण शहरी, हे मुद्दे गळून पडालेले आहेत. म्हणजे हे मुद्दे आपण ते भौगोलिक सोयीच्या दृष्टीने कधी काळी इंग्रजांच्या काळातले होते, आता तसं राहिलेलं नाही.
नाही, पण साहित्यामध्ये पण वाद होता की ग्रामीण आणि शहरी भाषा, न आणि नचा बाण असेल किंवा आणखी काही
नाही नाही होतात, चर्चा होतात, आपल्याकडे देशीवाद मांडला गेला.
किंवा तिथपर्यंत प्रकाशकांपर्यंत पोहोचायला पुण्या मुंबईचे लोकांना जेवढं प्रकाशक प्राधान्य देतात किंवा तिथपर्यंत पोहोचतात तिथे तसं वातावरण असतं लिखाणाचं, तसं ग्रामीण भागामध्ये या सगळ्या सोयी सुविधा यापूर्वी नव्हत्या.
हो हो आणि ते चुकी हो, सोयी सुविधा नसल्या पण जो महत्वाचा माणसाचा मूलभूत गुण आहे तो म्हणजे आपण स्वतःचं व्यक्त होणं. हे शहरी भागातल्या माणसाला जेवढं वाटतं तेवढ्याच प्रमाणात ग्रामीण भागातल्या माणसाला पण वाटत असतं.
म्हणजे सोशल मीडियाचा बद्दल
मग हे जर अडथळे असतील, मधले प्रकाशक कोण असणार, तो आपल्यापर्यंत येतो न येतो, आता ते त्याची आवश्यकताच उरलेली नाही. आपण स्वतः प्रकाशक असू शकतो आणि प्रकाशकांना मर्यादा होत्या.
अगदी
तुमच्या मराठीतल्या आवृत्त्या किती होत्या? पाचशे किंवा हजाराच्या, त्या हजार लोकांपर्यंत जाणार. पण वर्ल्ड पॉप्युलेशन आज काय आहे आणि इथं मर्यादा नाही. तुम्ही जे लिहिलं ना ते कुठल्याही म्हणजे लाखो लोकांपर्यंत जाऊ शकतं आणि ही ताकद आहे.
आपल्याकडे असे अनेक साहित्यिक होऊन गेले, बहिणाबाईंचं उदाहरण असेल किंवा आणखी जे आपल्या कामातून आलेलं ते साहित्य आहे. आणि महिलांची आज पण परिस्थिती ती आहे की वेळ जी गोष्ट आहे, कौटुंबिक जबाबदारी असेल, कामाची जबाबदारी असेल, याच्यामधून तर महिला आता सोशल मीडिया हातात आल्यामुळे त्यांना पण ती स्पेस मिळू लागलेली आहे. तू कसं पाहते या सगळ्याकडे?
अ, म्हणजे नक्कीच मिळू लागलेली आहे ती स्पेस. कारण अ, म्हणजे काम करताना किंवा जे आपलं आयुष्य आहे, म्हणजे उचल्या असेल, कोलाट्याचं पोर, ह्या सगळ्या गोष्टींमधून त्या जाती जमातींचा अ, आयुष्य कसं होतं, जगणं कसं होतं हे आपल्याला कळतं. त्याचबरोबर आता सोशल मीडियामध्ये महिला ॲक्टिव्ह असल्यामुळे म्हणजे त्यांच्या हातात एक अ, मोठं प्लॅटफॉर्म आलेला आहे आणि त्यामुळे ती लोकं त्यांचं पण जगणं मांडत आहेत. म्हणजे असं नाही की साहित्यामध्ये महिलांवरती साहित्य नाही आहे, पण अ, जे दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक महिला किंवा प्रत्येक स्त्रीचा अनुभव हा वेगळा असतो.
वेगळा असतो,
त्याच्यामुळे अ, प्रत्येक स्त्रीला आपली
म्हणजे महिला जास्त व्यक्त होऊ लागल्यात, महिला किंवा मुली सोशल मीडियामुळे
हो, अ, होऊ लागल्या आहेत. म्हणजे पूर्वीच्या प्रमाणापेक्षा आता तर नक्कीच जास्त होऊ वाढलेलं आहे.
प्रमाण वाढलेलं आहे. मी अमोलकडे येणार आहे. अमोल, तू गझलकार आहेस, मुळात तू तुझी भाषा जी आहे, तुझा साहित्याचा प्रकारच असा आहे की जो कमी शब्दात बोलायचा आहे. तरी सुद्धा आपण जर आता पाहिलं, सणवारांसाठी येणारे मेसेज असतील किंवा रेकॉर्ड केलेल्या गझल असतील, सोशल मीडियावर कशा पद्धतीचं स्थान आहे या सगळ्याला आणि काय पद्धतीने हे मेनस्ट्रीममध्ये आपण आणलं पाहिजे?
सोशल मीडियाने व्यक्त करायचं साधन आहे आपण असं समजूया, पण या सगळ्यामध्ये अनेक जण काही रेकॉर्डिंग्स पाठवतात, म्हणजे हल्ली कविता सादरीकरण असं व्हिडिओ किंवा मग त्या क्लिप असतील काही असं टाकणं झालं, किंवा कविता प्रत्येक जण सोशल मीडियाने लिहितं केलंय, पण त्या त्याला साहित्य स्वरूप येण्यासाठी मला असं वाटतं की सगळ्यांनी वाचायला पाहिजे. म्हणजे ही क्वालिटी आहेच, एका ठिकाणी चांगल्या दर्जाचंही येत आहे, एका ठिकाणी थोडंसं मॅच्युरिटी लेवलला नाही येत आहे. सो त्यासाठी मला असं वाटतं की सगळ्यांनी वाचणं गरजेचं आहे. आणि म्हणजे हल्ली ते फेसबुकवर असं आहे की दोन ओळी टाकल्या की वा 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 वा, पण ज्या दोन ओळी आहेत त्याचं किंवा त्याचं विश्लेषण किंवा त्याबद्दल काय वाटलं हे हे असं नाही येते.
ठीक आहे, म्हणजे तुझं म्हणणं आहे की फक्त सोशल मीडियावर काही लिखाण करून भागणार नाही, तर ज्याप्रमाणे एखाद्या पुस्तकाचं किंवा कादंबरीचं विश्लेषण होतं त्या अर्थाने सुद्धा त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. मी राकेश शेवटी तुमच्याकडे येणार आहे. जो आपल्या चर्चेचा विषय आहे की सोशल मीडियावरचं जे लिखाण असतं, अभिव्यक्ती असते, त्याला साहित्य म्हटलं पाहिजे का? हे नवीन साहित्य आणखी विकसित केलं पाहिजे का? काय सांगाल?
खरं म्हणजे त्याला साहित्य म्हटलं पाहिजे असं मला तरी वाटतं, पण त्याच्यामध्ये पण हा फरक असू शकतो गुणवत्तेच्या बाबत. आणि आपण जे हार्ड कॉपी म्हणतो त्याच्यावर ज्या पद्धतीने संस्कार होतात, तर ते संस्कार करण्याची जी काही गरज असते ती तिथं थोडीशी कमी असते, म्हणजे केली जात नाही. तर मला असं वाटतं की काळ जसा पुढे जाईल आणि साक्षरता जी वाढेल माध्यमांची, सोशल मीडियाची साक्षरता आणि अवेअरनेस, तर त्यावेळेस लोक अत्यंत आपली पोस्ट टाकण्यापूर्वी दोन दोनदा चार चारदा ती वाचतील, त्याच्यात नवीन नवीन पुन्हा रचना करतील. त्यातली जी क्राफ्टमनशिप आहे ही क्राफ्टमनशिप येणं मला अत्यंत महत्त्वाचं वाटतं. आणि ज्या दिवशी क्राफ्टमनशिप ही सोशल मीडियावर वापरणारे करतील, त्याचा वापर करतील, त्या दिवशी ते साहित्य येईल असं मला वाटतं. आणि कुठलीही गोष्ट शाश्वत नसते, काळ जसा बदलतो त्या पद्धतीने आता ही जी साहित्य संमेलनं होती ही साहित्य संमेलनं देखील पुढच्या काळात काळाच्या ओघात ती बदलत जातील, तशाच पद्धतीने साहित्यही बदलत जाणार आणि ते सगळं जग ज्यावेळेस.
अगदी राकेश खूप आशावादी आहे. तुमचं म्हणणं आहे की मुख्य प्रवाहातलं साहित्य संमेलन पण यामुळे बदलेल असं त्यांचं म्हणणं आहे. पण शेवटी आशय एकच निघतो, इंग्रजीमध्ये इन्स्टंट नावाचा जो शब्द आहे, सोशल मीडियावर आपली इन्स्टंट अभिव्यक्ती असते असं आपण म्हणू शकतो, पण मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर तुमचं म्हणणं आहे की अजून त्याला टोक आणलं पाहिजे, असं या सगळ्या चर्चेचं सार होतं. पण याचबरोबर मुख्य भाग जो होता, अनेक अडथळे जे आहेत साहित्य किंवा अभिव्यक्तीच्या मध्ये जे अनेक अडथळे आहेत, मग तो ग्रामीण शहरी भागाचा असेल, प्रकाशनाचा असेल किंवा प्रस्थापित व्यवस्थेचा असतील, हे सगळे बॅरियर्स जे आहेत ते हे सगळे बॅरियर्स सोशल मीडियाने तोडलेले आहेत आणि हे सगळे त्याबद्दल सकारात्मक आहेत. हे सगळेच नाही तर सामान्य जीवनामध्ये जे ज्यांचा सोशल मीडियाशी संबंध येतो, ज्यांना हे सगळं वाचायला मिळतं, ते सुद्धा या सगळ्याबद्दल आनंदी आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हे सोशल मीडियावरील साहित्य जे आहे ते साहित्य म्हणून उदयाला येईल, अशीच मेनस्ट्रीममधलं साहित्य म्हणून उदयाला येईल अशीच अपेक्षा सगळेजण व्यक्त करतात. मुंबईहून व्हिडिओ जर्नलिस्ट विकास सोनाली, maharashtra वन.